नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला अनुकंप तत्वाची नोकरी लागायची असेल तर अशी एखादी परिस्थिती असते की त्या परिस्थितीत देखील तुम्हाला नोकरी लागू शकते. जसे की जर एखादा एम्प्लॉई हा जर नोकरी करीत असेल आणि नोकरी करीत असताना जर तो मेंटली अनफिट झाला किंवा तो कुठलंही कार्य करण्यास सक्षम नसेल तर अशा परिस्थितीत जर त्याने वयाच्या पन्नास वर्ष होण्या अगोदरच जर त्याने स्वेच्छा निवृत्ती घेतली किंवा सुपरॲन्युएशन घेतलं किंवा रिटायरमेंट त्याने घेतली तर अशा परिस्थितीमध्ये त्याच्या कायदेशीर वारसांना त्या व्यक्तीच्या जागेवरती अनुकंप तत्वाची नोकरी मिळू शकते का? या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती, त्यासोबतच या संदर्भातला फार महत्त्वाचा एक शासन निर्णय आणि त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने दिलेला माननीय न्यायालयाने दिलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय किंवा जजमेंट याबाबत आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, अनुकंप तत्वाची नोकरी हा अधिकार तुम्हाला कायद्याने क्लेम करता येत नाही, परंतु ज्यावेळेस एखाद्या कर्मचाऱ्यावरती अशी काही वेळ येते की त्याचं जर अकाली निधन होतं किंवा तो त्याला अकाली नोकरी करीत असताना काही अपंगत्व येतं, तर अशा परिस्थितीमध्ये त्याच्या कुटुंबांना सहारा देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या अनुकंप तत्वाची नोकरी देण्यासंदर्भातला शासन निर्णय किंवा आदेश पारित केलेला आहे. परंतु बऱ्याच वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की काही वेळेस नोकरी करीत असताना म्हणजे वयाच्या पन्नास वर्ष होण्यापूर्वीच जर एखाद्या कर्मच कर्मचारी हा अनफिट झाला, मग तो मेंटली असो किंवा शारीरिक असो, म्हणजे फिजिकली किंवा मेंटली तो जर अनफिट असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्याच्या जे कायदेशीर वारस असतील, म्हणजे त्याची पत्नी, त्याच्या मुला त्याचा मुलगा, भाऊ, बहीण किंवा मुलगी, तर अशा या कायदेशीर वारसांना अनुकंप तत्वाची नोकरी मिळते का? तर मित्रांनो, या संदर्भातली जर माहिती घ्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला अठ्ठावीस मार्च दोन हजार एकचा एक जी आर आहे. आता मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर एक शासन निर्णय दिसतोय. त्याच्या जर आपण हेडिंग बघितलं तर शासकीय सेवेत अनुकंप तत्वावर नियुक्ती देण्याबाबत. मित्रांनो, हा शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार एकचा आहे. यामध्ये आपण जी अगोदरच थोडक्यात पार्श्वभूमी बघितली त्या संदर्भात ती माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे.
वयाची पन्नास वर्ष होण्यापूर्वीच जे कर्मचारी कर्करोग, पक्षाघात किंवा अपघातामुळे सेवेसाठी कायमचे असमर्थ होतील किंवा त्यांच्याच कुटुंबियांना अनुकंपा नियुक्तीसाठी पात्र समजण्यात यावे. याच शासन निर्णयाच्या आधारावर माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी एक जजमेंट देखील दिलेला आहे. मित्रांनो, सदरचा शासन निर्णय हा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू करू शकतात. तर मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी जे काही महत्त्वपूर्ण जजमेंट दिलं या संदर्भात ते आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. compassionate appointment, पार्टीचं नाव आहे Anita Bhujang Waghalgave and others versus State of Maharashtra. आता मित्रांनो, याचा जर क्रक्स तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर त्याचं हेडिंग जर वाचलं तरी देखील तुम्हाला आपल्या व्हिडिओचा जो पर्पज होता किंवा जो उद्देश होता तो तुम्हाला समजायला सोपं जाईल. Compassionate appointment and government resolution अठ्ठावीस मार्च दोन हजार एक अँड अठ्ठावीस दोन दोन हजार पाच. Entitlement to deceased did not seek voluntary it retirement at stroke of superannuation. Deceased was seriously ill and he was suffering from neurological problem which was life threatening. His physical condition continued to deteriorate. Deceased was incapacitated and he was not in a condition to perform any work, even soft work. Entire department desired that deceased should seek voluntary retirement only because of his terrible medical condition. In circumstances, petitioner number two, son of deceased, be enlisted in list of eligible candidates for compassionate appointment. आता मित्रांनो, ही जी हेडिंग तुम्ही वाचली तर याच्यावरून काय दिसून येते की या प्रकरणामध्ये जो काही अर्जदार होता तर त्याचे वडील हे एका न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेममध्ये फार आजारी होते आणि त्या आजारपणामुळे त्यांना डिपार्टमेंटने सांगितले की तुम्ही स्वेच्छा निवृत्ती घेऊन घ्या किंवा रिटायरमेंट घेऊन घ्या. आणि ते रिटायरमेंट घेतल्यानंतर काही दिवसानंतर या अर्जदाराचे वडील हे वारले आणि वारल्यानंतर या अर्जदाराने संबंधित डिपार्टमेंटकडे अनुकंपा तत्त्वावर नोकरी मिळण्यासंदर्भात एक अर्ज सादर केला आणि तो अर्ज सादर करीत असताना त्यांना जे अपयश येत गेले तर त्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्या उच्च न्यायालयाने या प्रकरणात म्हटलं की जर एखाद्या परिस्थितीमध्ये जर एखाद्या परिस्थितीमध्ये अशी काही परिस्थिती निर्माण झाली की वयाच्या पन्नास वर्ष होण्यापूर्वीच जर एखादा एम्प्लॉई हा मेंटली किंवा फिजिकली अनफिट असेल तर अशा परिस्थितीत त्याचे पात्र कुटुंबियांना अनुकंपाचा लाभ हा देण्यात यावा. तर अशा स्वरूपाचा हा महत्त्वपूर्ण जजमेंट मित्रांनो या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी पारित केलेला आहे. आता या जजमेंटचं जर आपण त्याच्यात ऑर्डर जर बघितली आपण तर त्या ऑर्डरमध्ये Petitioner number two Shri Nagraj Bhujang Wagalgave, twenty four years old, son of the deceased, who is an engineering graduate, be enlisted in the list of eligible candidates for compassionate appointment. म्हणजे या निर्णयानुसार संबंधित डिपार्टमेंटला माननीय मुंबई उच्च न्यायालयाने निर्देश दिले किंवा आदेश दिले की त्यांचं नाव, त्या अर्जदाराचं नाव तुम्ही त्या कंपॅशनेट अपॉइंटमेंटच्या लिस्टमध्ये समाविष्ट करा. His seniority in the list of eligible candidates would be from the date when he became an engineering graduate on सव्वीस जुलै दोन हजार एकोणावीस. The Chief Executive Officer, Jilla Parishad, would consider availability of vacancy on which petitioner number two could be appointed and accordingly issue an order of appointment and and as and when such vacancy arises. तर अशा पद्धतीने तुम्हाला देखील या जजमेंटचा फायदा होऊ शकतो. त्याच उद्देशाने आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर ठेवण्यात आलेला होता मित्रांनो. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला घेऊ शकतात. मित्रांनो, सशुल्क सल्ला घेऊ शकतात याचा अर्थ म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट नाही आहे, तर त्यासाठी तुम्हाला काही चार्जेस पे करावे लागतील आणि त्यानंतरच तुम्हाला हा कायदेशीर सल्ला हा दिला जाईल, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.